उन्हाळी वाळवण पदार्थांमध्ये बराच वेळा तुम्ही गव्हाच्या चिकाची कुरडई बनवली असेल, पण कधी तुम्ही उपवासाची कुरडई बनवली आहे का? नाही ना? तर आज आपण मस्त अशी एक वर्षभर टिकणारी, तेलात सोडताच अगदी दुपटीने फुलणारी, जिभेवर ठेवताच विरघळणारी, मोत्यासारखी पांढरी शुभ्र खुसखुशीत अशी उपवासाची कुरडई बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम उपवासाची कुरडई बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी साबुदाणा घेतला आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो इतके आहे. सर्व साबुदाणा जो आहे तो आधी मी चाळणीने चाळून मग निवडून घेतलेला आहे. इथे जर तुम्हाला जास्त प्रमाणात कुरडई बनवायची असेल तर तुम्ही साबुदाण्याचे प्रमाण वाढवू शकता. खिचडी बनवण्यासाठी आपण जो साबुदाणा वापरतो तोच साबुदाणा इथे मी कुरडई बनवण्यासाठी घेतलेला आहे. आता हा साबुदाणा सर्वात प्रथम इथे मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ असा धुवून घेत आहे, कारण साबुदाण्यामध्ये स्टार्चचे प्रमाण जे आहे ते जास्त असते, तर यातील स्टार्चचे प्रमाण कमी होऊन हा साबुदाणा कमी प्रमाणात चिकट व्हावा यासाठी इथे मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतला आहे. साबुदाणा धुवून तयार आहे. आता यामध्ये ॲड करत आहे दोन ग्लास गरम पाणी. तर इथे मी गरम पाणी ॲड केले आहे. गरम पाण्यामुळे साबुदाणा जो आहे तो एकदम मऊसूत असा भिजला जातो. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. पाणी ॲड केल्यानंतर आता हा साबुदाणा मी रात्रभर असाच भिजत ठेवणार आहे. तर इथे मी ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने पाणी मोजाल तर चार वाट्या पाणी यामध्ये ॲड केलेले आहे. पाणी ॲड केल्यानंतर आता यावरती एक झाकण ठेवून हा साबुदाणा मी रात्रभर भिजण्यासाठी ठेवून देत आहे. साबुदाणा इथे आपल्याला जास्तीत जास्त मऊसूत होईपर्यंत भिजवून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे तुम्ही पाहू शकता कुरडई बनवण्यासाठी साबुदाणा जो आहे तो मस्त असा मऊसूत भिजला गेला आहे. भिजल्यानंतर हा मस्त असा टम्म फुगलेला आहे. बोटावरती अशा प्रकारे दाबला की याची एकदम पीठ तयार होत आहे. म्हणजेच इथे कुरडई बनवण्यासाठी एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आपला साबुदाणा भिजला गेला आहे. साबुदाणा जर व्यवस्थित असा मऊसूत होईपर्यंत भिजला गेला नाही तर साबुदाणा जेव्हा आपण बारीक वाटतो त्यावेळेस तो पटकन असा वाटला जात नाही. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. कुरडई बनवण्यासाठी साबुदाणा भिजून तयार आहे. आता बाकीचे साहित्य पाहूयात. तर इथे मी अर्धा किलो बटाटे जे आहेत ते उकडवून थंड करून साल काढून घेतले आहेत. अर्धा किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. साबुदाण्याची कुरडई बनवत असताना साबुदाण्याचे तसेच बटाट्याचे प्रमाण इथे सारखेच ठेवायचे. जर अर्धा किलो साबुदाणा घेतला असेल तर त्यासाठी अर्धा किलो बटाटे घ्यायचे. प्रमाण जर चुकले तर साबुदाण्याची कुरडई खुसखुशीत बनली जात नाही. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. सर्वात प्रथम आता इथे मी साबुदाणा जो आहे आपण भिजवून घेतलेला तो बारीक करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक पातेले घेतले आहे व त्यावरती पुरणाची चाळण ठेवली आहे. पातेल्याच्या मापाने चाळण घ्यायची, म्हणजे साबुदाणा बारीक करत असताना आजूबाजूला सांडला जात नाही.
आता या चाळणीवरती भिजवून घेतलेला थोडा साबुदाणा जो आहे तो बारीक करण्यासाठी ॲड केला आहे व इथे मी एका ग्लासच्या साहाय्याने हा साबुदाणा जो आहे तो अशा प्रकारे बारीक करून घेत आहे. तर इथे साबुदाणा आपला जास्तीत जास्त मऊसूत असा भिजला गेलेला असला पाहिजे. जर साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला नाही तर साबुदाणा जो आहे तो पटकन असा बारीक होत नाही, बारीक करताना खूप त्रास होतो. तर इथे पाहू शकता साबुदाणा मस्त असा मऊसूत भिजला गेल्यामुळे पटकन असा हा बारीक दळला जात आहे. तर अशाच प्रकारे मी उरलेला सर्व साबुदाणा जो आहे तो थोडा थोडा या चाळणीवरती घेऊन इथे बारीक दळून घेत आहे. अशा प्रकारे चाळणीवरती साबुदाणा दळून घेतल्यामुळे साबुदाण्यामध्ये गुठळी राहत नाही, एकदम याची फाईन अशी पेस्ट तयार होते. तर इथे पाहू शकता पूर्णपणे साबुदाणा जो आहे तो आपला बारीक करून झालेला आहे. ज्या प्रकारे आपण गव्हाच्या चिकाची कुरडई तयार करतो तेव्हा गव्हाचा चीक पांढरा शुभ्र बनला जातो, त्याच प्रकारे इथे हा हे साबुदाण्याचे मिश्रण दिसत आहे. साबुदाण्यामध्ये स्टार्चचे प्रमाण असते त्यामुळे हे मिश्रण चिकट असे तयार होते. साबुदाणा जो आहे तो एकदम बारीक फाईन असा आपला इथे दळून तयार आहे. साबुदाणा मिक्सरमध्ये दळायचा नाही, तो एकसारखा दळला जात नाही, त्यामध्ये साबुदाणा जो आहे तो तसाच राहतो. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. साबुदाणा दळून तयार आहे. आता आपण उकडलेले बटाटे जे आहेत तेही बारीक करून घेऊयात. त्यासाठी मी त्याच चाळणीवरती इथे ग्लासच्या साहाय्याने हे उकडलेले बटाटे जे आहेत ते अशा प्रकारे बारीक करून घेत आहे. साबुदाण्याप्रमाणेच बटाटेही एकदम आपल्याला फाईन असे बारीक करून घ्यायचे आहेत. बटाटे जितके मऊसूत उकडून घ्याल तितकेच ते पटकन असे दळले जातात. तर पाहू शकता साबुदाण्याप्रमाणेच बटाटेही पूर्णपणे इथे मी दळून घेतले आहे. तर इथे मी चाळण बाजूला करून तुम्हाला दाखवत आहे. साबुदाणा तसेच बटाटा जो आहे तो एकदम गुठळी विरहित मस्त असा आपले दळून तयार आहे. आता या मिश्रणामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ. इथे आपण उपवासाची कुरडई बनवत आहोत, त्यासाठी बाकीचे कोणतेही मसाले यामध्ये ॲड करत नाही. जर तुम्हाला तिखट कुरडई आवडत असेल तर तुम्ही इथे लाल मिरची पावडर किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करू शकता, परंतु त्यामुळे कुरडईचा कलर जो आहे तो बदलला जातो. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. ॲड केलेले मीठ जे आहे ते यामध्ये मिक्स करून इथे मी हे मिश्रण जे आहे ते पूर्णपणे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेत आहे. साबुदाणा तसेच बटाटा जो आहे तो चिकट असल्यामुळे हे मिश्रण तयार मिक्स करत असताना हाताला चिकटले जाते. तर इथे पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. तर इथे पाहू शकता मस्त असे एकजीव होईपर्यंत साबुदाण्याचे तसेच बटाट्याचे मिश्रण मी मिक्स करून घेतले आहे. ज्याप्रमाणे आपण गव्हाच्या कुरडईसाठी चीक तयार करून घेतो, शिजवल्यानंतर जस ज्या प्रकारे चीक दिसतो त्याच प्रकारे इथे उपवासाच्या कुरडईचाही मस्त असा चीक तयार झालेला आहे. म्हणजेच हे बटाट्याचे व साबुदाण्याचे मिश्रण तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे इथे उपवासाच्या कुरडईचे मिश्रण पूर्णपणे तयार झालेले आहे, पाहू शकता.
तर आता या मिश्रणापासूनच आपण उपवासाच्या कुरडई बनवणार आहोत. उपवासाच्या कुरडई बनवण्यासाठी इथे मी कुरडईचा सोऱ्या घेतला आहे. याला मी ऑइलने ग्रीस करून घेतले आहे, जेणेकरून हे मिश्रण या सोऱ्याला चिकटले जाणार नाही. मिश्रण भरताना यामध्ये दाबून दाबून भरायचे, यामध्ये हवा अजिबात ठेवायची नाही, नाहीतर कुरडई बनवताना कुरडई तुटली जाते. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर आता इथे मी कुरडई बनवून घेत आहे. कुरडई बनवण्यासाठी इथे मी एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे व त्यावरती या कुरडई बनवून घेत आहे. तर पाहू शकता एकदम मस्त अशी मोत्यासारखी पांढरी शुभ्र कुरडई आपली इथे बनवून तयार आहे. एकदम छान असे याचे मिश्रण तयार झाले आहे, म्हणून कुरडई मस्त अशा बनल्या जात आहे. तर इथे एकाच वेळेस चार अशा कुरडई मी बनवून घेतल्या आहेत. पाहू शकता कुरडई बनवल्या जात असताना अजिबात तुटल्या गेल्या नाहीत, म्हणजेच हे मिश्रण जे आहे ते एकदम परफेक्ट असे आपले तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे उरलेल्या सर्व मिश्रणांपासून इथे मी आता बाकीच्या कुरडई बनवून घेतल्या आहेत. पाहू शकता मस्त अशा कुरडया दिसत आहे. अगदी एखाद्याने पाहिल्या तर ओळखू येणार नाहीत की ह्या गव्हाच्या चिकाच्या कुरडया बनवल्या आहेत का साबुदाण्याच्या कुरडया बनवल्या आहेत. खाल्ल्यानंतरच त्या व्यक्तीला चवीने कळल्या जातील की ह्या कुरडया नक्की कशापासून बनवल्या आहेत. अगदी मस्त अशा गव्हाच्या चिकापासून बनवलेल्या कुरडया दिसतात, त्याच प्रकारे या कुरडया दिसत आहेत. तर या कुरडया ज्या आहेत त्या मी दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत अशा वाळवून घेणार आहे. वाळवून घेतल्यानंतर या कुरडया ज्या आहेत ते वर्षभर मस्त अशा टिकतात. हवाबंद डब्यामध्ये किंवा हवाबंद बरणीमध्ये ठेवून द्यायच्या. तर अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता दोन दिवसानंतर कुरडया ज्या आहेत त्या मस्त अशा कडकडीत मी इथे वाळवून घेतल्या आहेत. मस्त अशा मोत्यासारख्या पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून मला जरूर कळवा. तसेच ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा व कशा प्रकारे झाली होती हे मला कमेंटद्वारे तुमच्या अनुभवातून जरूर कळवा. तर या वाळून घेतलेल्या कुरडया ज्या आहेत त्या आता मी एका प्लास्टिकच्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. वर्षभर मस्त अशा टिकतात. तर यातील काही कुरडया ज्या आहेत त्या आता इथे मी तळून घेणार आहे. त्यासाठी गॅस चालू करून तेल गरम करण्यास ठेवले. ते तेल गरम झाले आहे. यामध्ये सुरुवातीला एक कुरडई तळण्यासाठी ॲड केली आहे. पाहू शकता अगदी तेलामध्ये सोडतात क्षणामध्ये ही कुरडई जी आहे ते दुपटीने फुलली गेली आहे. अजिबात कुरडई तळण्यासाठी जास्त असा वेळ लागला गेला नाही. दुसऱ्या बाजूने मस्त अशी तळली गेली आहे. तेलामधून इथे मी लगेच बाजूला काढून निथळून घेतले आहे. तेल ही अजिबात या कुरडया जास्त अशा शोषून घेत नाहीत. अशाच प्रकारे आणखीन एक कुरडई इथे मी तुम्हाला तळून दाखवत आहे. मस्त अशी ही कुरडई आपली छान अशी तळली गेली आहे. या कुरडया ज्या आहेत ते खाण्यासाठी खूप छान अशा खमंग लागतात. बटाटा वापरल्यामुळे याला एक वेगळीच चव तयार होते. तर अशा प्रकारे दुसरी कुरडई इथे तळून तयार आहे. तर इथे मी अशाच प्रकारे आणखीन काही कुरडया ज्या आहेत त्या तळून घेतल्या आहेत. पाहू शकता मस्त अशा तळलेल्या कुरडया खाण्यासाठी तयार आहे.
तर इथे पाहू शकता मस्त अशा मोत्यासारख्या पांढऱ्या शुभ्र आपल्या उपवासाच्या कुरडई खाण्यासाठी तयार आहे. खाल्ल्याशिवाय कुणाला कळणारही नाही या कुरडया नक्की कशापासून बनवल्या गेल्या आहेत. ओळखूही येत नाहीत की या कुरडया गव्हाच्या चिकापासून बनवल्या गेल्या आहेत की साबुदाण्यापासून. तर पाहू शकता मस्त अशा खुसखुशीत बनल्या गेल्या आहेत. या कुरडई बनवण्यासाठी अजिबात जास्त वे साहित्य लागले जात नाही. या कुरडई बनवण्यासाठीचे जे साहित्य आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर फ्रेंड्स, ही रेसिपी नक्कीच घरी ट्राय करावं. कशा प्रकारे झाली ते हे कमेंटद्वारे मला जरूर कळवा. तसेच ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.